नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता नववीच्या सर्व सेमी आणि इंग्लिश मीडियमच्या मुलांचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण सायन्सची प्रथम सत्र परीक्षेची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवणार आहोत. ही प्रश्नपत्रिका एकूण चाळीस गुणांची आहे आणि ही सोडवण्यासाठी आपल्याला दोन तासाचा वेळ हा दिला जाणार आहे. यासारख्या इतर विषयांच्याही प्रश्नपत्रिका आपल्याला हव्या असतील आणि आपण नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला सहज मिळेल. यापूर्वीच आपण नॉन सेमीच्या विद्यार्थ्यांची विज्ञान आणि तंत्रज्ञान या विषयाची प्रश्नपत्रिका आपल्या चॅनलवर अपलोड केलेली, तीही आपल्याला हवी असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट पहा प्रथम सत्र परीक्षेची. याशिवाय इतर कोणत्याही विषयाची प्रश्नपत्रिका आपल्याला हवी असेल तर त्यासाठी कमेंट करा, आपल्याला त्या विषयाची लिंकही पाठवण्यात येईल. व्हिडिओ आपल्याला उपयोगी वाटल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांनासुद्धा शेअर करा. इयत्ता नववी semi science and technology part one, एकूण चाळीस गुणांची ही प्रश्नपत्रिका आहे. यानंतर आपण पार्ट टूची सुद्धा प्रश्नपत्रिका आपल्या चॅनलवर अपलोड केलेली, ती पाहण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समधली प्लेलिस्ट पहा. क्वेश्चन वन पाच गुणांसाठी पाच प्रश्न दिलेले आहेत या ठिकाणी, त्यांची उत्तरे या पद्धतीने आपण लिहायची आहेत. सर्व प्रश्न काळजीपूर्वक पहा आणि वाचा. बी भाग पाच गुणांसाठी, चार पर्याय आहेत, त्यापैकी अचूक पर्याय आपल्याला निवडायचा आहे. त्यानंतर क्वेश्चन नंबर टू दहा गुणांसाठी, बघा ते सर्व प्रश्न.
पुढचा प्रश्न, त्यानंतर क्वेश्चन नंबर थ्री, पाच प्रश्न सोडवायचे पंधरा गुणांसाठी. बघा ते सर्व प्रश्न. प्रश्न चौथा, एका प्रश्नाचं उत्तर लिहायचे पाच गुणांसाठी. अशा प्रकारे मित्रांनो, आज आपण इयत्ता नववीच्या विद्यार्थ्यांचा सायन्स अँड टेक्नॉलॉजी सेमीच्या मुलांचा प्रथम सत्र परीक्षेचा पेपर आपण या ठिकाणी सोडवलेला आहे. चालू शैक्षणिक वर्षासाठी आपल्याला ही प्रश्नपत्रिका नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले धन्यवाद.